नाही तुमचे नाही आमचे, सद्गुरू हे साऱ्यांचे. चला चरणी मस्तक ठेवूनी दर्शन घेऊया श्री सद्गुरू बाळूमामांचे.
बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
नावानं चांग भला.
मामा, आपलं नाव काय?
विश्वास यशवंत पाटील,
आपलं गाव कोणतं मामा?
पित्री, राहणार पित्री, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
साधारण आपलं वय आता किती आहे मामा?
माझा आता वय त्रेसष्ट आहे.
अ, तुम्ही माम बाळूमामांना बघितलं?
मामाने ज्या वेळेला समाधी घेतली त्यावेळेला मी पाच वर्षाच होतो.
पाच वर्ष होता.
मामाने समाधी घेतली असं त्या वक्ताला कानावर शब्द होता आणि लोक जायला लागले.
बरं. म्हणजे बाळूमामांचा आणि तुमच्या वडिलांचा संबंध फार पूर्वीपासून होता.
हं. वडिलांच्यापेक्षा आजाचा जास्त संबंध होता, जास्त होता.
आजांचा जास्त संबंध होता. तर आता तुम्हाला तुमच्या आजोबांनी किंवा तुमच्या वडिलांनी बाळूमामांचे जे जे अनुभव सांगितले ते आम्हाला जरा सविस्तरपणे सांगा.
हां हां सांगतो की. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
आमच्या आईच्याच ज्या वेळेला मूलबाळ नव्हतं तेव्हा मामा होते.
बर. बर. हां.
म्हणजे ही गोष्ट काहीतरी सत्तावन्न अठ्ठावन्नची असते.
बर.
म्हणजे लग्न झालं होतं आणि त्या वक्ताला मामा कशाला तर आलेले होते आपल्या घरी.
हां. बर बर.
आल्यानंतर आम्ही काय मागणी बिगणी आईने काय करलेली नव्हती.
हां.
आल्यानंतर आम्ही आईच्या ओट्यात दोन नारळ घातले, दोन केळं घातली.
हां. बर.
घातल्यानंतर पहिल्या झटक्याला माझ्या अगोदरचा एक भाऊ आणि बहीण आळवीजोगी झाली.
हां. बर.
हे एक ते मामाने केळं दिल्याचा प्रसाद झाला.
म्हणजे दोन केळं झाल्यानंतर दोन मुलं झाली.
दो दोन मुलं झाली आळवीजोगी. त्यानंतरचा मी आहे म्हणायचा.
बरोबर.
अशा गोष्टी. मग त्यानंतर मी बऱ्याच वर्षापासून ऐंशीपासूनचं मी मामाकडं सतत जाणारा माणूस आहे.
हां.
पहिल्या वर्षाला जायचो, वर्षाला त्या टँकर पाणी असायचं.
बरोबर.
त्यानंतर मी महिन्याला जायला लागलो.
म्हणजे समाधीनंतर तुम्ही हां.
त्या समज नंतर म्हणजे नंतर ऐंशीपासून मी जवळजवळ मी माझ्या ह्याच्यात आहेच असं.
हां. बरोबर.
आणि त्यानंतर महिन्याला जायचं. मग त्या वक्ताला मी जरा काय वाहन बिन काय असं नव्हतं.
हां, हां, हां. बरोबर.
म्हणजे माझ्या इथे घडलेल्या गोष्टी तुम्हाला सांगतो गोष्ट.
बरं.
मग रिक्षा करून जायचं, सवरायचं महिन्यात एकदा. परत मग प्रत्येक रविवार जायचा निर्णय घेतला.
हां.
मग काय असं एकोणीसशे सत्त्याण्णवला मला असा प्रसंग आला, आपण एक गाडी घ्यावी, तर कशी घ्यायची हे मामाचा विचारून किंवा कौल पद्धत होती, मेतक्याला सुपारी लावणं सवरणे.
हां. बरं. हां, हां.
मी तरी म्हणलं असं बँकेच्या ह्याच्या संदर्भात माझं साहेबांचा संबंध चांगलं होतं, ते म्हणले करूया करूया, कारण मामाचा विचार घेतल्याशिवाय म्हणलं करायचं नाही.
बर, बर, बर. बर. हां. करायचं नाही. बरोबर.
मग असं मी इथनं जीप गाडी मोटरसायकल एक जुना घेतला.
हां.
माझी झाली एमग्यात पंक्चर.
बर.
तिथनं झाली बस्तड्या पंक्चर.
बरं.
मला मेतकं गाव कुठं हे माहीत नव्हतं.
माहीत नाही. बरं.
तिथून ट्रकात भरली, दगड चारशे जीप घेतली, ते त्यावेळेलाच मी मेतकं बघितलं.
हां. बरं.
हे एक मला मामांचा एक चांगला त्यातला एक अनुभव आल्यातल्या गोष्ट अशी आहे असं आहे.
अनुभव. बरो बरोबर, बरोबर.
मग त्यानंतर रविवारचं जायला लागलो. मग त्यानंतर मग प्रत्येक अमावास्याला रविवारला माझी जीप गाडी होती.
हां. बरं.
मग आमची घरातली बाहेरची कोण जरी आली तर आदमापूर, मेतकं, आप्पाचोडी असं मी ड्रायव्हर होता सोडून द्या, आम्ही घरातली आणि बाहेरची चार बसली.
हां. बरोबर. मेथी. हां. करून यायचं. बरं.
हे प्रत्येक अमावास्याला आम्ही पहाटे तीनला साडेतीनला आमची आरती म्हणणारी उठायची आणि आदमापूर पहिली आरती पाचला व्हायची, मेतक्यात सातला व्हायची, तिथून पुढं मग आपण करून मग दार असं बरेच वर्ष केलं.
बरोबर. बरं. हां. बरोबर. बरोबर. आप्पाची वाडी. हां.
म्हणजे दोन हजार मला वाटते चार पाच सत्त्याण्णवला गाडी घेतली.
बरोबर.
त्यानंतर मग काय लय लोकं झाली, मग ती बंद केली. मग त्यानंतर मालकीन आम्ही प्रत्येक अमावस्येला आदमावर असा फेरा करायचा चालू झाला.
बरं. हां. चांगली गोष्ट आहे.
असं या प्रकारच्या गोष्टी आहेत.
बरं.
आणि त्यानंतर मग रविवारचं जायला लागलो.
हां.
परत मग रोजच्याच आम्ही जायचं दर्शन घेतलं.
बरोबर.
परत त्यानंतर एका दोन हजार आठला आमच्या इथं एक म्हणजे बाळूमामाचं मंदिर व्हावं म्हणून आम्ही त्याच्यात एक संक्रिय भाग घेतला.
बरं, बरं.
तिथं झालं.
बरं.
मग तिथं ते मळिलगेची एक तिथं एक मंदिर होतं, त्यातले एक पाटीलबाई तिथं आल्या कॉलनीत एक काय ते करते, त्याने सपोर्ट करावा म्हणून आम्ही एक सात आठ दहा जण आम्ही बाळूमामाच्या ह्याच्यातले असताव.
बरं. हां. बरोबर.
मग ते केलं सवरलं. त्यानंतर ते बाईचं आता ते आपण काय बोलायचं नाही तिथं, हां त्यांच्या आम्ही झालं.
बरोबर.
त्यानंतर आम्ही बाळूमामाची वारी वर्षाला दोन हजार आठपासनं ही कायम करताव, आषाढी वारी बाळूमामाची करताव.
हां. चांगली गोष्ट आहे. होय, अरे वाह!
आणि आता दोन वर्षे बा आता माझ्या दारात दोन हजार पंधराला आठ दिवस बकरी होती.
बरं.
एवढा मोठा उत्सव झाला की सात दिवस होती.
अरे वाह! हां.
त्यानंतर मी बोर्डे शेतात आणली, नुसती निमित्ताला मी नुसता शेतात न्यायला बकरी अखंड बोर्डे गावाने.
बरं.
त्यानंतर परत बिद्रीला आले. खरी एक शेतकरी होता, त्याला बसवायची होती, तो माझ्या पाठी लागला होता.
बरं. हां. बरं. हां.
पाठी लागल्यानंतर मी त्याला विचारायला गेलो, कारभाऱ्याचा तर मला फोन आला, बकरी उद्या येणार आणि तुझ्यात बसवाय.
हां. बरं. हां.
तर म्हणला बा मामाची बकरी वाट बघून मी तिथं चित्रा केली.
हां.
मग आता बकरी तर परत पाठवायची नाही.
हां. एकदम बरोबर आहे.
मग मी म्हटलं काय असू दे, माझा एवढा ऊस आलेला होता तो चालला आणि त्याच्यात बकरी बसली.
बरं. अरे बापरे!
असा नित्यक्रम करून माझ्या शेतात सगळी बसली बकरी. मग झाले आता दोन हजार एकवीस बावीसला असंच आम्ही म्हणजे बाळूमामाचे सात आठ दहा आता जेवण करणार आहेत, बाकीचे आणि लोक आहेत.
आनंदाची गोष्ट आहे. हां. हां. हां.
मग बकरी आणायला ठरलं. मग आता शेतात वैयक्तिक बसण्यापेक्षा आम्ही गावच्या शाळेत बसवावं असा आमचा फार मोठा नियोजन झालं.
झालं. बरं, बरं.
मामांची तर तिथलं कारभारी आमचं फार आता सात आठ दहा वर्षापासून असल्यामुळं बकरी बिद्रीत पाटील आणाय, मग ते कुणाचंही बघा.
हो, हो. हां.
मग असा शेतकरी कोण तयार नाही.
बरं.
कसं आहे, आवाढावी ह्या गोष्टी खर्च असल्यामुळे लोक जरा मागं पाऊल घेतात हो.
बरोबर. बरोबर. बरोबर, बरोबर.
मग असं दहा आपल्यातला एक होता, दहा गुंठे शेतकरी होता, त्याच्या शेजारी होता.
हां. हां. बरं.
परत तीस गुंठ्यात अशा बकरीतच दोन अडीच हजार, मग ती बसवली त्या ह्याच्या.
बरं.
मग आणल्यानंतर गावात मिरवणूक बिरवणूक काढली, एवढा कार्यक्रम झाला सर, अपाट कार्यक्रम झाला.
अरे वाह!
कुणी काय दिलं काय दिलं नुसतं सर आम्ही निमताला.
अरे वाह!
आणि मिरवणूक बी जंगी झाली, त्यामुळं पडेल वर्षी बी झाली झाली चालू वर्षी बी आता येतो म्हणतात, मग बघू आता मामा येत्यात का का होत्यात याच्यात.
बरोबर. हां, हां. बरं.
अशामुळे दोन वर्ष आमच्या गावात एवढा सोहळा आणि काम काढलं.
बरं.
दुसऱ्या आहेतच आमच्यात ते काही ते तुम्हाला जोरात सांगितलं असेलच त्याने.
प्रश्न नाही. होय, होय, होय. काय वादच नाही.
असा प्रकार हा आहे. आणि सतत आम्ही रोज आता काय मुलगाचा वारला मुलगा दोन हजार वीसला.
बरं. बरं. काय झालं?
त्याला कसा दोन हजार नऊपासनं त्याला प्रोटीन जायचं, प्रोटीन जायत असल्यामुळं त्याचं लघवी रक्त तपासलं.
बरं. बरं.
मग ते डॉक्टरांनी सांगितलं प्रोटीन जाते कोल्हापूरला जावं.
बरं.
कोल्हापूरला गेल्यानंतर तिथं ट्रीटमेंट चालू झालं.
हं.
दोन चार वर्षे ते औषधात त्याचे किडनीवर परिणाम झाला.
अरे बापरे!
किडनी परिणाम झाल्यानंतर त्या डॉक्टरकडनं किडनी परिणाम झाल्यानंतर डायलिसिस करायची पाहिजे. शेवटी काय प्रोटीनचं क्रिएटिन वाढलं.
बरं.
वाढल्यानंतर त्यानंतर ऑपरेशन करायचा निर्णय घेतला.
हं, हं, हं.
ऑपरेशन करायचं झालं तर आता किडनी मॅच करायला तर आमचे दोन मुलं, एक मुलगी गुडाळा दिलेली आहे, तिचं रिपोर्ट बघितलं.
हं, हं. हं, हं.
मग ती मॅच होते म्हणले. मग ती मॅच होते म्हणायला बरेच दिवस ते तपासत
किती साली झालं साधारण?
ते दोन हजार चौदा पंधराला डायलिसिस चालू झालं.
बरं, बरं.
चालू झाल्यानंतर दोन वर्षे डायलिसिसच केलं.
काय म्हणता? ही वस्तू तिथे.
आता तुम्हाला ते सांगतो की अहो आम्ही गुजरात केलं, परत तिकडं काय म्हणतात तिकडे गेलं, परत इकडे नको त्या गोष्टी सगळ्या केल्या, करू नये ते सगळं केलं.
हां, सांगा की. हां. नाही, नाही. हां. हां. नाही, नाही.
मी सगळं धावपळी झाली.
बरं.
अकरा वर्ष दवाखाना केला आहे.
बरं.
लक्षात आलं. दोन हजार पंधरापासून ते दोन हजार सतरापर्यंत हे झालं, डायलिसिसच चालू झालं.
बरोबर.
त्यानंतर पोरगीचं टेस्ट करून पुण्यापत्र आम्ही गेला.
हं. हं.
त्यांच्या सासऱ्याची परवानगी, नवऱ्याची परवानगी, आमची परवानगी करण्यात त्या दोन्ही त्यात परीमध्ये आणि रॅकेट आल्यामुळं आणि वर्षभर ऑपरेशन ढकललं.
बरं. अरे बापरे!
मग एक जुलै दोन हजार सतराला ऑपरेशनची तारीख फिक्स झाली.
बरं.
त्यानंतर मग मुलगीची एक किडनी काढून मुलग्याला घातली.
अरे बापरे!
मग त्यात तो सक्सेस कोल्हापुरात आम्ही ऑपरेशन केलं तर सहा महिने राहिलो. तिथून परत जे आणला ते सरळ आदमापूरला गेलो.
बरं.
तिथं मुलग्याचं चांगलं झालं म्हणून आम्ही पेढं बिडं वाटलं, पेढं वाटलं.
बरोबर.
त्यानंतर त्याला इथं घरात आणला.
हां.
आणल्यानंतर चार सहा महिने त्याला विश्रांती घ्यायची म्हणून घेतली.
बरं.
खरं आता रोज किती बसायचा घरात म्हणून त्याला मोबाईल शॉपिंगमध्ये आम्ही पाठला.
बरं.
तिथं तो एक्सपेक्ट झाला, तिथं मोबाईल चांगला झाला.
बरं. अरे!
परत दीड वर्ष त्यानं नोकरी केली.
हं.
मग त्यानंतर मग पोरांची संगती असल्यामुळे जरा इकडे तिकडे व्हायरल झालं.
बरं, बरोबर.
व्हायरल झाल्यानंतर परत त्याला फुफ्फुसाला त्याला त्रास झाला, म्हणजे फुफ्फुसाला निमोनिया झाला, कळलं नाही.
परत बरं, बरं. त्रास झाला. बरोबर. बरं, बरं.
त्या जो गेला तो परत ते प्रेत घेऊनच असं झालं.
बरं.
तो एवढे ती वाईट घटना दोन हजार अकरा वर्ष दवाखाना केला, या सगळ्या गोष्टी अशा घडलेल्या. मग तरीसुद्धा आम्ही काय म्हणतोय, जे नशिबात त्याचं आयुष्यच तेवढं, आम्ही काय म्हणणार, मामासारख्याचं मामाही करू शकलं नाही, आम्ही तर काय करणार असं झालं.
बरोबर आहे. ते काय विषय बरं. होय, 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 होय.
या सगळ्या घटना.
मग
मग आता रोज आपण मी आम्ही घरात दोघंच आहे.
मग तुम्हाला मुलगा एकच होता काय?
मग मुलगा एकच होता, मुली तीन होत्या, त्यातली सहा महिन्यात परत ती दुसऱ्या मुलगी वारली, तिला बी तेच लागू झालं.
हो. बरं. अरे बापरे!
त्यानंतर ती दवाखान्यात ते बॅग घेतल्यामुळे ती त्यात दवाखान्याला जायला तयार नाही.
त्या टेन्शन.
गेला आम्ही, तर तिने काळजीच घेतली.
हां. बरं.
भाऊ वारला ते काळजीच घेतली.
हां, ते भीतीनं भीतीमुळे.
मग त्यानंतर रोज उठायचं आपण, शेती बिती सगळी लावली आहे.
हां. बरं.
मालकीन बी आमची आता घरातनं बाहेर नाही, ते सारखं दुःखच घेऊन आहे पुढ्यात. मग काय उठायचं, आंघोळ करायचं, देवपूजायचं, रोज मामाचं दर्शन घ्यायचं आणि मामाची सेवा लाभावी, राहिलेलं आयुष्य मामाच्या सेवेत जावं आणि सगळ्यासनी बाबा सुखी ठेवावं एवढीच अपेक्षा, बाकी काय काय नाही.
हाय मामांचं दर्शन बास, मामांच्या या गाण्यावर बास, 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 बास. फार नाही, नाही खरोखर नाही. नाही त्यात त्यात काय नाही आनंदाचे वडील बकऱ्यात जात होते काय?
अं, व- वडील नाही, आमची आत्ती कायम सेवेला असायची, कायम सेवेला असायची.
आत्ती कायम सेवा असायची.
तिने ह्या गोष्टी गोष्टीला सांगितलेल्या.
बरोबर, बरोबर.
आत्ती फार मी एकदम याची. आता मामा घरात आले तर घोंगडं हातरायचं, पाणी द्यायचं, एवढं ते
प्रश्न नाही. हां. म्हणजे मामा अ, येत होते त्यावेळेला आत्ती घरात असायच्या होत्या.
आते होते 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 होत्या आते होत्या.
हां, हां. म्हणजे मामा आले की घोंगडे वगैरे हातरायचं.
हे सगळं घोंगड्याने पाणी हातरणे, मामाचे का हवं नाही ते बघणे, असं द्यायचं.
बरं, बरं. अरे वाह!
मामा त्यांची लाड सुद्धा करायची, असं होतं.
हां. मग अ, तुमच्या आत्तीने असं कधी सांगितलं, की बाबा मामा ज्यावेळेला घरात असायचं, त्यावेळेला मामांचं जेवण तुमच्या घरातच असायचं?
अ, हो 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 हो.
मामा जेवायचे तुमच्या घरातच? मग त्यावेळेला मामांचं जेवण म्हणजे मामा काय जेवत होते? मामांना जेवायला कशा पद्धतीने वाढता एक मिनिट.
आता काय सांगू मी, आमचं काय सांगणार नाही.
नाही, नाही तुमच्या आत्तीनं म्हणजे असं सांगितलं असं?
आज काय जेवत हे माहिती नाही, जेवत हे उगाच कसं आहे.
नाही, नाही प्रश्न तसा नाही.
हं?
म्हणजे तुमच्या आत्तीने असं कधी सांगितलं का तुम्हाला, की बाबा मामांना हे आवडत होतं, ते आवडत होतं, हे असं?
मामा मामा साध्या पद्धतीत खायत, एवढं असं काय नाही.
हां, हां.
त्यासनी मला वाटतं ते ह्याच गोष्ट काय होते, ते काय होतं ते आत्तीने सांगितलं तर जेवणाबाबतीत मामासनी काय आवडायचं, पो पोळ पुरणपोळीने काय आणि ते दुसरं हा आंबोळी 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 आवड आंबोळी आंबोळी आवडायची आंबोळी.
हां. हां, हां, हां. हां, बरं. हां. मग ते ते म्हणतो हो. कारण कसं आहे हां, हां, हां.
ते मला लक्षात येईना म्हणून तुला विचारलं, दुसरं काय
बरोबर. आणि म्हणजे तुमच्या आत्तीने किंवा वडिलांनी बाबा मामांना बघितले, तर वडिलांनी असं कधी सांगितलं की बाबा मामांचे शरीरयष्टी अशी होती, मामा असे दिसत होते, मामांचा पेहराव काय असायचा, असा कधी काय सांगितलं?
हं. काय हे काय नाही सांगितलं आता मामाचा
नाही काय? तुम्ही कधी विचारला काय? तुम्ही कधी विचारला होता का नाही काय? नाही ना.
नाही, असा प्रश्न काय विचारला नाही.
हां.
उगाच जे आहे ते हे खाल्लं जेवढं सांगितलं तेवढं.
नाही, नाही. असू दे, असू दे. म्हणण्याचा उद्देश काय, की बाबा कसं आहे, मामा हे विश्वचालक आहेत.
हां हां होय,
ते प्रत्येकाला वेगवेगळ्या रूपात दर्शन देतात.
देतात.
म्हणजे प्रत्येकाला कुठलं रूप दाखवायचं हे ते. म्हणून आम्ही का विचारतोय, की प्रत्येकजण बाबा हां, मामा मला असे दिसत होते, मामा असे बोलत होते.
हां, बरोबर आहे. हां हां हां
हे ह्याच्यासाठी म्हणून मी तुम्हाला विचारलं, बाकी काही नाही.
बरोबर बरोबर. हां, आता हां हां
कारण तुमचं एवढं मोठं भाग्य आहे, की मामा जिथं आलते, मामा इथे येत होते, हे एवढं सोपं नाही.
हां हां सोपं सोपं.
एवढे कुणाचे पण पुण्याई नाही आहे.
आता कसं झालं, आमचं घर घर आहे ते खाली आहे, त्या घरात होते आम्ही चौघं भाऊ आहे.
हां. बरं. नाही असू दे की काय विषय ते.
म्हणजे त्या घरात आले मामा बसल्याला आमचा माच्या सुद्धा अजून आहे तो, त्या आता कुणाचाही नव्हता.
होय.
त्या माच्यावरच कायम बसायचे.
बरं, बरं, बरं. हां, म्हणजे त्या घरात हां, हां.
आता ते चुलत्याच्या घरात आहे, त्याचा आता ते नाता उप पुतण्याने त्याचा उप उपयोग केला बसला.
नाही, नाही. असू दे. असू दे सोडा, पण अ, तुमच्या घरात येऊन मामा माच्यावर बसायचे, हे एवढं सोपं नाही.
होय.
फार मोठं भाग्य, कारण देवांचे देव ते म्हणजे फार मोठी पुण्याई असल्याशिवाय होत नाही.
होय.
आनंदाची गोष्ट आहे. आणि तुमच्या म्हणजे आत्तेने हां.
आणि एक कसं आहे, ते मामाच्या पुढे जर आणलं तर मामा सगळ्यासनी ते वाटायला द्यायचे.
हां. हां.
कुठली गोष्ट असं काही नाही, आणले की वाटलं वाटाय द्यायचे.
हां.
हे एक त्यांच्या आत्तीकडनं आम्हाला सगळं ते समजल्या गोष्टी आहेत.
बरं, बरं, बरं. हां, म्हणजे
आणि मामा आले की घर भरायचंच होते तर असंच होतं.
प्रश्न अहो, प्रश्न नाही, त्यात काय वादच नाही.
कारण त्यावेळेला देव असं काय त्यांच्या बी कल्पना नाही, कुणाच्या कल्पना नाही, ही गोष्ट दिलं नाही, जाणून दिलं नाही काय, ही वस्तू ते.
नाही, कोणाच्या कल्पनेतच नव्हतं. म्हणजे मामाने जाणवूनच दिलं नाही. जाणवून दिलं नाही. होय, होय, होय. आणि म्हणजे आता <clears throat> मामा आल्यानंतर अ, तुमच्या आत्तीने म्हणजे असं काय सांगितलं, की बाबा मामांना पाया पडताना लोकं म्हणजे मामांना म्हणजे हात लावून हां, मग हे असं काय हां, हे काय सांगितलंय का?
मामा हात लावू देत नव्हते, हात हात लावू देत नव्हते, हे नाही नाही हात लावू देत नाही, अजिबात कुणाचा हात लावू देत नव्हते.
हां, हां. ते म्हणत होतो. कारण कसं आहे हां, कारण
तिथूनच असेल लांब. ही एक वस्तू त्यातली सांगाय. आता सगळ्या गोष्टी आठवत्यात नाही.
हां, नाही, नाही जसं आ आ म्हणूनच मी काय विचारायलोय, की बाबा हां, ह्या गोष्टी.
हा हात लावू देत नाही अजिबात अजिबात.
कारण मामांचं शरीर म्हणजे तेज तेज असायचं.
तेच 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 तेच.
प्रश्न नाही, त्यात काय वाद नाही. मग मामा ज्यावेळेला बिद्रीत यायचे, त्यावेळेला किती दिवस असं घरात असायचे म्हणजे तुमच्या आत्तीनं वगैरे?
हां, त्यांचं कसं असायचं, हे आता पावसाळा असला की कर्नाटकात ह्याच्यात आली, पावसाळा संपला म्हणलं की बिद्री गावात आलं की आमच्या घरातच.
हां. होय, होय, होय. हां. साधारण म्हणजे किती दिवस? एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस असं <clears throat> मुक्काम असायचा मामाचा?
काय आता त्यांची बकरी असली का नाही की बकरी असल्यावर जायचं, काळवला टायमिंगला आमच्या तिथं असायचे असायचे.
हां. बरं. असायचं. बरोबर, बरोबर.
हां, लक्षात, बकऱ्या जायचे ते, ते काय बसल्याच नाही.
हां, पण हां.
काही लोक भक्त असले तर त्यांच्याविषयी बसायचे, परत ते जायचे.
बरं, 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 बरं.
मग त्या वक्ताला भोजन बिजन आमच्या ते करीते, खरं काय करते हे काय माहीत नाही. थोडंसं तुम्हाला होतं ते मी सांगितलं, आती आमची किंवा आजी म्हणा, हे अप्रूप आहे खरं.
हं, बरं. अच्छा. हां, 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 हां. अप्रूप आहे. बरं.
भीत येत मामास, मामासनी भीत भीत मामासनी भीत.
नाही, नाही प्रश्न नाही. मग आजींना तर तुम्ही बघितलं असशीला?
आजी बघितले,
हां, मग आजींच्या बरोबर कधी तुमचं असं स म्हणजे संभाषण झालंय की नाही, की बाबा आजी असं हां.
आजीच कसं मामा हे देव हे वाटलंच नाही, नाही वाटलंच नाही हो, असं झालं होते, वाटलंच नाही.
वाटलंच हां, हां, हां. बरोबर, बरोबर. ते भोळा-भाबडा भाव होता त्यामुळे काय हां, वाटलंच नाही.
तसं ते मामाशी डायरेक्ट बोलायचे बोलायचे तर ते तिने देव हे दाखवून दिले दिलं नाही, हे एक त्यातलं वैशिष्ट्य आहे.
बरोबर. हां, हां, हां. दाखवून दिलं नाही. दिलं नाही. एकदम, एकदम बरोबर आहे.
हां, देव दाखवून दिलं
मग ज्या ज्यावेळेला तुमच्या घरी मामा येत होते, म्हणजे ज्यावेळेला आत्या असते किंवा आत्यांच्या बाबा मामा असताना असा काही एखादा अनुभव आला, की बाहेरचा एखादा भक्त आला आणि त्याला एखाद्या मामाने शिव्या दिल्या किंवा असं काय झालं, असं काय?
नाही. त्यांचं एक असायचं, ज्या माणसाला शिवी देईल त्यांचं काम व्हायचं.
हां. बरं. बरं, बरं.
हां, असं एक त्यातलं एक आत्ती आम्हाला सांगतेल गोष्ट, मी काय बघाय नाही खरे सांगायला, ज्याच्या मामा रागायचं किंवा भडकायचं त्याचं काम व्हायचं, याचं हे नंतर कळायचं होतं त्या गोष्टी.
हां. नाही, नाही. असू दे. नाही, बरोबर. व्हायचं. हां. बरोबर, बरोबर.
मामा रागाला आले की त्याचं काम झालं असं समजायचं, असं एक त्याचं एक वैशिष्ट्य होतं.
बरं. मग तुम तुमच्या आत्ती आज आहेत काय?
नाही, वारल्या दोन हजार सातला वारल्या, दोन हजार सातला.
वारल्या. सातला वारल्या काय?
आता वडील वारले चौऱ्याण्णवला, चुलती आता दोन वर्षापूर्वी वारली.
हां. बरं.
तो मला वाटतं उद्या पंधरा तारीख दोन वर्ष चौऱ्याण्णव चुलती वारले.
बरं, बरं. हां.
नाही ते होते त्यावेळेचं ते सांगितलेलं ते वडील आणि ते दोनच पाच मुलं होतील का दोन असतील ते त्यातले ते होते म्हणायचे.
बरं, बरं. बरं. ह्याच्याबरोबर बाबा असं की बाबा तुमच्या गावातल्या लोकांनी किंवा तुमच्या मामा असताना ज्या जिथं-जिथं तळ बसला ते बसवत होते बकरी वगैरे, असं बाहेरच्या म्हणजे तुमच्या पेक्षा थोड्या मोठ्या वयाच्या लोकांनी असं तुम्हाला कधी म्हणजे मामांच्याबद्दल अनुभव काय सांगितले काय?
हां हां.
असं?
मामाच्या का नाही आत्तीच्या ह्याच्या बाबतीत सांगायचं. आमच्या इथं एक म्हणजे हरी पाटील म्हणून असल्याचे
हां. हां, हां.
तेच बी असंच म्हणजे वस्तू ते सांगितलेली गोष्ट सांगतो.
सांगा की, सांगा की.
म्हणजे ते काय आमच्या गावातलेच आहे ते घर.
हां, बरं.
हरी पाटील मामाचे भक्त होते.
बरं.
त्यांची पहिली बायको हे झालेले होते, वारले होते.
हां, हां. बरं.
परत दुसरी मालकीण केलेली होती.
बरं, बरं.
केल्यानंतर ती बी मुलाबद्दल याच्याबद्दल मग मामाने त्यासनी विचारल्यानंतर तू मला काय करशील, मग त्यानंतर ते पूजा काहीतरी घालायचं काहीतरी असं काहीतरी होतं, म्हणजे एवढं मला ऐकतं कळते.
हां, हां. हां. बरं, बरं.
मग त्यानंतर ह्या गोष्टी झाल्यानंतर त्यासनी राहिलं केलं सवरलं.
बरं.
मग मामाने त्या हरिपाटलाला जाणून करूया, अरे मी बोललेलं ते खरं झालं काय असं ते म्हणले.
हां. बरं. हां, हां.
होय झाले मामा, जरा होऊ देत की पुढं, मग ती पूजा घालतो हे करतो.
हां. बरं, बरं.
मग त्या वक्ताला जे काय बोलले का नाही ते तुझं घाल याच्यात म्हणले, तर ते पूर्ण गर्भपातच झालं.
हां.
म्हणजे तिने पूजा मांडली नाही, पुढं पुढं टोलवीत नाही टोलवी.
अरे बापरे! हां, ते बरोबर, बरोबर, बरोबर.
ही एक घटना अशा गोष्टी ऐकलेल्या ज्या आहेत.
हां, बरं. असा एखादा आणि दुसरा कुठला अनुभव?
हां, नाही तो तरी माझ्या कानावर आहे म्हणायचा, अशा गोष्टी आहेत.
नाही आणि तुमच्या बऱ्याच संपर्कात कोण तर कोणतर असते.
संपर्कात म्हणजे आमची आत्या असली का नाही, सगळा इतिहास सांगितला असतं, काय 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 नाही, त्यांच्या सेवेतच होती होती उगाच त्या गोष्टी.
हां, हां. ते काही विषय नाही, त्यात काय वाद नाही. प्रश्न नाही.
खरं एक पूर्ण भक्तिवान होती, संपूर्ण अडाणी होती, संपूर्ण श्रद्धा.
नाही. हां. श्रद्धा.
तुमचा कुठलाही ग्रंथ जो आहे अखंड पावसाळा तोंडपाठ, मामाची कहाणी ती दिवस दिवस तरी माणसा बायकातने सांगायची, दुसरी सांगायची गरज नाही.
हां. हां. नाही.
आणि ती लोक बायका हिच्यावर भांगलायला सांगती म्हणून बायका ऐकाय भांगला यायची, किंवा संध्याचं आम्हाला तू सांग म्हणून बसायची, एवढी ती होती.
हां. ऐकायला. अरे वाह! बरोबर. बरं.
हे गोष्टी तिच्यानं आम्हाला त्या गोष्टी ऐकायला मिळाल्या.
नाही, चांगली गोष्ट आहे.
आणि सतत मामाचं नाव घ्यायची ती.
बरं. तर काय वाद
आणि तसंच मला बी त्यामुळं मामाची खरोखर श्रद्धा लागली. मुसले आहेत, कारभारी ती ह्याची आहेत, आणि रोज मी दर्शन घेतोय.
प्रश्न. बरं. अरे वाह!
मामाचा आशीर्वाद आपल्याला हाय म्हणायचा.
चांगलं झालं.
वडील वारल्यानंतर आमच्या चौघा भावांचं बी चांगलं झालंय, भरभराट झालंय.
प्रश्न नाही. आहे.
मग ते मामान आम्हा सगळ्यासनी पावलेले आहेत असं त्याचं.
वादच नाही. तुम्हाला वैयक्तिक असा मामांचा काय अनुभव आला का?
वैयक्तिक काय आता असंच की मी ती जीप गाडी घेतली घेतली, बाकी काय असं नाही.
हां, दुसरा
मग काय वैयक्तिक असं काय नाही.
म्हणजे एकंदरीत तुमचं सगळे समाधानी आनंद आहे.
समा समाधानी आहे.
बरोबर.
घटना जर झाली तरी मी ती मागं टाकले आणि सरळ मामाचं आयुष्य आहे तर मामाच्या आपल्या सेवेत आपण हे करायचं, बस काय
बरं. बस बस, प्रश्न नाही. आणि काय अनुभव सांगणार?
आता काय सांगायचं, आता काय नाही, उगाच आमचं काय सांगायचं, जे माहिती आहे ते सांगायचं, जेवढं बरोबर बरोबर आहे ते सांगायचं.
नाही नाही नाही, जे बरोबर, एकदम बरोबर, एकदम
मला आठवलं, जे सुचलं त्यात शब्द इकडे तिकडे झाले असतील तर काय.
बरोबर आहे. नाही नाही, त्याचा काय विषय नाही, खरंच आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही हे फार मोलाचा अनुभव सांगितला. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
माझ्या नावान चांग भलं.
देव माझा बाळू मामा.
श्री सद्गुरू बाळूमामा हे चालते बोलते देव होत. आदमापूर क्षेत्री ते समाधिस्थ झाले. आज मामांचे समाधीस्थान आदमापूर व पवित्र खांबाचे मेतके ही क्षेत्रे परमपावन क्षेत्रे बनली आहेत. लाखो भाविक मामांच्या दर्शनाने आणि कृपेने सुखी होत आहेत. आपण सर्व असेच पावन होऊया. बाळूमामांच्या नावानं चांगभलं.